मी रुपेश केसेकर, प्रत्यंचा ही माझी संस्था आहे.
आम्हाला हसतात, त्यांना ती दारू आणली नदी तो हसला होता.
या संस्थेच्या माध्यमातून पुण्यातील नागरी समस्यांच्या बाबत आम्ही पाठपुरावा करत असतो.
दुःख वाटलं मला हसून, कारण तो म्हणला आमच्या इथं नाला
हा जो आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे पुण्यातल्या संगम घाटावर, या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या औचित्याने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
उत्तर प्रदेशमधला आम्हाला लागतो म्हणायचा गाय तो हसला नाही. मला मनातलं दुःख झालं की आमच्या नदीचं आम्ही हाल काय करतो.
पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे.
त्याच्या बाजूला फक्त भिंत टाकली किंवा रस्ता बांधला ते भारी होणार नाही, सुशोभीकरण स्वच्छ होणार नाही.
पाच जूनच्या औचित्याने कार्यक्रम आयोजित करतो. याची अजून एक पार्श्वभूमी म्हणजे पुणे लोकसभा निवडणुका ज्या काही आत्ता आपल्या पुणे शहरात झालेल्या आहेत तेरा जू तेरा मे रोजी, तर या पुणे लोकसभेच्यासाठी साधारणपणे पस्तीस उमेदवार उभे होते.
त्या नाल्याचं पाणी कसं नाही जाणार हे बघितलं. झाडं लावण्यापेक्षा इंग्रज गेल्यापासून आपण झाडं लावतोय.
या पस्तीस उमेदवारांची पर्यावरणाबाबतची भूमिका जाणून घेणे हा देखील या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
तुम्ही आणि मी आहे ना, इंग्रज गेल्यापासून हा नारा आहे, झाडे लावा झाडे लावा. पण प्रत्यक्षात कृती काय होती तुम्हाला माहिती आणि मला पण माहिती, सर्व उमेदवारांना माहिती
या दोन्ही का गोष्टींची सांगड यासाठी आपण आज संगम घाटावर हा कार्यक्रम करतो आहे.
आहे. ती झाडं कशी जपली पाहिजे ते बघितलं पाहिजे.
पुणे लोकसभेच्या कार्यक्षेत्राव्यतिरिक्त पुणे शहरामध्ये विविध प्रकारच्या नागरिक समस्या ज्याच्या मुळाशी आहे ते म्हणजे पर्यावरण.
आता सरकार सांगितलं कितीतरी झाडं, हा तीस हजार झाडं लिगली पाडले, कोण स्वतः येऊन ते कधी पाहत आहे का किंवा परमिशन नाही की झाडं पाडा म्हणून, बरोबर आहे.
पर्यावरणाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला नागरिक समस्यांना जास्त फेस करावं लागतं आहे. पुण्यातली वाहतूक कोंडी होण्याचं कारण म्हणजे पुणे शहरामध्ये पी एम पी एल सार्वजनिक बस वाहतूक सेवा उपलब्ध नसणे.
त्या आपण सर्वांनी मिळून नुसतं झाडं लावा नाही, जी आहेत ती झाडं ती कशी जपता येईल बाबा, याच्या मागं कारण काय, ही झाडं पडतात कशी?
पुणे शहराचं तापमान वाढतं आहे त्याचं कारण म्हणजे पुणे शहरातल्या झाडांची कटिंग होणे.
आज पाऊस फार पाऊस जरी आला, पूर्वी किती पाऊस यायचा, जोर जोरात पाऊस यायचा लहान, तरी झाडं पडायची का नाही.
पुणे शहरामध्ये जे काही नदीचं प्रदूषण होतं आहे याचं कारण म्हणजे पुणे शहरामध्ये तात पुरेशा प्रमाणामध्ये एस टी पीज नसणे.
त्याच्या मागं कारण आहे, हे काँक्रिटीकरण झालं, आजूबाजूला ते आज आपण हे मेट्रो बघतो, हे कुठं आलंय, याला लागणारं रॉ मटेरियल कुठं आलाय, आजूबाजूच्या डोंगराच्या परिसरात आलाय.
या सर्व गोष्टींमुळे पुण्यातली नदी खराब होती आहे, पुण्याची हवा खराब होती आहे. या सर्व घटकांवर या सर्व उमेदवारांची भूमिका काय आहे ही भूमिका जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मग ते डोंगर तोडण्यासाठी काय झालं, ते झाडं तोडले, झाडं तोडली तर त्यानिमित्ताने पाऊस कमी झाला. ह्याच्यावर कोण विचार करणार आहे का?
याचं आउटपुट हे राहील की जे काही त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे ही भूमिका घेऊन भविष्यामध्ये निवडून येणाऱ्या खासदारांना आपण पाठपुरावा करणार आहोत.
ह्याच्यावर कोण बोलणार आहे का? बारकाईने ह्या गोष्टीवर कोण लक्ष देत नाही. ह्या सगळ्या गोष्टींना लक्ष देण्यासाठी तुम्ही आणि मी प्रामुख्याने जो कळकळीचा उमेदवार आहे, जो खरा आहे, आता ते इलेक्शन सोडून दिले, प्रत्येक नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे.
पाठपुरावा करताना हे बाकीचे जे काही चौतीस उमेदवार आहेत या चौतीस उमेदवारांना बरोबर घेऊन पुणेकरांनी, नागरिकांनी जिंकून येणाऱ्या उमेदवाराकडं आपल्या पर्यावरण सुधारण्यासाठी, पुण्याची हवा सुधारण्यासाठी, पुण्याची नदी सुधारण्यासाठी, पुण्याची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पाठपुरावा करणे गरजेचं आहे आणि तो करण्यासाठी सर्व नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
प्रत्येकाने त्या उमेदवाराला चेक करणं गरजेचं आहे, कारण त्याची हवा दिसली, तो भरपूर कार्यकर्ते घेऊन आला म्हणून त्याला काय निवडून द्यायचं, तो पर्यावरणाचा ऱ्हास होतो, त्याच्याकडे कोण बघत नाही, लक्ष देत नाही, त्याला काय घेणे देणंच नाही, त्या उमेदवाराला माहितच नाही बाबा आपल्याला किती पाणी लागणार किंवा काय.
ते सर्व होण्यासाठी आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
त्याला हे तुम्ही तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे की बाबा याला काय लागणार, किती पाणी लागणार आहे शहराला.
आपण त्यासाठी स्वतः हजर राहिलेल्या नागरिकांनी त्यासाठी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार.
आपण पण त्याला भाळतो, त्याच्या आश्वासनाला भाळतो.
धन्यवाद.